की पुन्हा यावा असं त्यांची इच्छा, असं त्यांनी सांगितलं.
कोणाला
भाजप कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मी अनेक वर्षापासून भाजपमध्ये होतो, त्याच्यामुळे कार्यकर्ते मला नेते म्हणतात की तुम्ही या भाजपमध्ये, अशी त्यांची इच्छा करणं स्वाभाविक आहे.
मग कार्यकर्ते म्हणताय, नेते म्हणताय, तर मग त्यांना कोणी थांबवलेलं आहे? त्यांनी परवानगी घ्यावी वरची आणि यावं.
रक्षा खडसेंनी पण इच्छा व्यक्त केली.
त्यांनी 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 वरची परवानगी घ्यावी, कारण त्यांचा विषय हा वरचा आहे, केंद्रातला आहे, राज्यातला आहे. बावनकुळे साहेब आहे, देवेंद्रजी आहे, वरती आमचे नड्डाजी आहेत, अमित भाई आहेत, त्यांना विचारावं त्यांनी यावं ना पक्षामध्ये. इथे आम्ही सांगत यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा आहे, तर त्यांच्या गल्लीतले लोक म्हणत असतील या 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 या, तर त्याला कोण काय करेल? घरचे लोक म्हणतील या या या, त्याला कोण काय करेल? हे पक्षाच्या नेतृत्वालाही वाटलं पाहिजे, कारण ते कशा परिस्थितीत गेलेले आहेत, कशा परिस्थितीत त्यांना काढलेलं आहे, हे सर्वांना माहीत आहे.
रक्षा खडसेंनी आवाहन केलंय भाऊ त्यांना स्वतः की नाथा भाऊंनी यावं असं.
चालेल ना, घरातल्या घरात आता ते करतील, दुसऱ्या छोट्या ताई करतील, आमच्या वहिनी साहेब करतील, घरातल्या घरात त्यांनी आव्हान एकमेकांना करत राहावं, काही हरकत नाही आमची त्याला.
तुम्ही स्वागत कराल का भाऊ?
काय
खडसे भाजपमध्ये आले पुन्हा खडसेंचं.
कोणाचं आता सांगतो मी नंतर तुम्हाला.
Thank you.